नागपूरच्या पश्चिम भागातील दाभा परिसरात सार्वजनिक बस थांब्यावर प्रवाशांना बसण्याची मूलभूत सोय उपलब्ध नाही. गणेशनगर बसस्टॉप आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या दोन्ही ठिकाणी बाकडे किंवा शेडचा पूर्ण अभाव आहे. यामुळे प्रवासी, विशेषतः वृद्ध, महिला, गरोदर स्त्री आणि लहान मुले तासनतास उभे राहून बसची वाट पाहत आहेत. स्थानिक नागरिकांनी सांगितलंय की गणेशनगर बसस्टॉपवर गेल्या अनेक महिन्यापासून एकही बाकडा नाही. छत्रपती शिवाजी महाराज चौकात तर शेड सुद्धा नाहीये. उन्हातान्हात किंवा पावसात प्रवासी रस्त्यावर उभे राहावे लागते. सकाळी 7 ते रात्री 9 ते 10 पर्यंत काम करून परतताना पाय दुखतात, पण बसायला जागाच नाही, अशी खंत इकडच्या महिला प्रवाशांनी व्यक्त केली. या भागातील नंदाजी बुवा मंदिरासमोर मंदिराच्या गार्डनमध्ये जुन्या लोखंडी खुर्च्या लावारीस पडल्यात. त्या पूर्णपणे मोडकळीस आल्यात, धूळ मातीनं भरलेल्या आहेत. या खुर्च्या दुरुस्त करून बसस्टॉपवर लावल्या तर प्रवाशांचा मोठा प्रश्न सुटेल, अशी देखील मागणी नागरिक करतात. दाभा हा दाट लोकवस्तीचा भाग असूनही महानगरपालिका या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. या दुर्लक्षाला कंटाळून येत्या आठवड्यात दाभ्यातील नागरिक महापालिका आयुक्तांना सामूहिक निवेदन देण्याच्या तयारीत आहे. नागरिकांचा संतप्त सवाल आहे की निवडणुकीच्या तोंडावर तरी आमच्या मूलभूत गरजा पूर्ण होतील का?